आज आपल्या या चांडगाव गावामध्ये परिवर्तन विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय प्रवीण भैया प्रचारार्थ आलेले आहेत. प्रथमतः त्यांचं चांडगावच्या ग्रामस्थांच्या वतीने आणि सर्व युवकांच्या वतीने हार्दिक असं स्वागत करण्यात येत आहे. यानंतर छोटासा सत्काराचा कार्यक्रम होत आहे.
नाही नाही, मी एकदा ऐका ना, गावातलं कोणतरी बोलायचं.
आज आपल्या गावामध्ये परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार माननीय प्रवीण भाई यांचं आगमन झालं आहे आणि इंदापूर विधानसभेचे उमेदवार सोनाई परिवाराचे उद्योजक अतिशय अगदी सोनाई परिवार म्हणजे आपल्या
गावातलं कोणाला बोलायचंय का? नाही, बोलायचं महिलांना. नमस्कार. आज आपल्या चांडगाव या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी आपल्याला मतदान मागण्यासाठी व आपला आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सर्वजण गावात आलेलो आहे. वेळेअभावी कोणाचे नाव घेत नाही. आणि व्यासपीठ मयूरदादा चौरे साहेब सगळेच वडील तरुण सहकारी बांधवांनो आणि भगिनींनो, खरं तर 20 तारखेला विधानसभेचं मतदान आहे. आपल्या आशीर्वादानं तुमच्या सगळ्याच्या सहकार्यामुळे मी विधानसभेला फॉर्म भरला, तुम्ही पाठिंबा दिला म्हणून माझं धाडस झालं. 26 तारखेला घोंगडी बैठकीचा प्रारंभ सुरू झाला. प्रारंभ सुरू झाल्यानंतर एक मिनिट जरा कानात बोल की बाळा, जरा जवळ जा नको. आणि 26 तारखेला घोंगडी बैठकीचा प्रारंभ सुरू झाला. त्या प्रारंभामध्ये सगळ्या गावात जाईल तिकडं प्रचंड प्रतिसाद लोकांचा या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. पुढच्या दोन्ही उमेदवाराकडे तुम्हाला माहिती आहे, दोन चिन्ह आहेत, दोन पक्ष आहेत, दोन नेते आहेत, प्रशासन त्यांच्याकडे, दोन माजी मंत्री आहेत आणि गर्दी मात्र आपल्याकडे आहे. खरं का नाही? त्याचं कारण काय समजाय तयार नाही. तुम्ही लोणीला जावा, बळपुरीला जावा, इकडं कुठं बावडीला जावा, किटलीच म्हणते ती, म्हणते का? खरं सांगा, मी एक शब्द शब्द खोटं बोलणार, काय लोकांना झालंय माहित नाही, पण परिवर्तन.
आणि लक्षात घ्या, ही परिवर्तनाची इंदापूर तालुक्याची नांदी आहे असं मला वाटतं. आणि चांडगावमध्ये मी एवढी मोठी सभा कधीच बघितली नाही, लयच गर्दी आहे. आणि चांडगावची गर्दी मला माहिती किती आहे. गाव ही छोटं आहे पण गर्दी कमी असते, आज गर्दी जास्त आहे. आणि हे गर्दी सांगते काय आहे, नाहीतर ते इश्यूज असते ती तिथं सगळे बसलेला असता, तिथनंच पुढे मागे जातो, बरोबर आहे. पण तुम्ही मेन गावात आणलंय आम्हाला. आणि मला आठवतं मेन गावामध्ये कधी आणलं, एकदा लोकसभेला आणलं आणि एकदा आता आणलं, बरोबर आहे का नाही? आणि ह्याच्या अगोदर एकदा मी जिल्हा परिषद होतो उभा तवा एकदा आणलं, त्याच्या अगोदर मेन मूळ गावात कधी आणलंच नव्हतं मला. हा, मारुती रायाच्या आशीर्वादाने या ठिकाणी बांधवांनो चांडगावला का परिवर्तन वाटतं? आणि परिवर्तन केला, केबला वाढवा, चाटर टाका, लावा, सगळे प्रकार करायला लागते, वाढवा, चाटर टाका, लावा, सगळे प्रकार करायला लागते. आणि मग कसं तरी पाणी मिळते. आणि जमीन कोणाची गेली, घरं कुणी मोडली, म्हणून या धरणग्रस्तांना भूमिपुत्रांना जर न्याय द्यायचा असला तर परिवर्तन विकास आघाडीशिवाय पर्याय नाही. 30 वर्षात एक तरी पुढील 15 झाला का उजनी धरणा किंवा तिकडे निरेला ती उजनी धरणा सर्वेक्षण बंधाऱ्याचं करू आपण. आणि सर्वेक्षण जिथं योग्य जागा जर इंजिनिअरिंगने सिलेक्ट केली त्या ठिकाणी बंधारा आपण या ठिकाणी करून शेतकऱ्यांना 12 महिने शाश्वत पाणी देण्यासाठी आपण बांधील राहू. आता उजनी धरण एवढं मोठं 1 TMC भरत्या रिकामं करतात, टँक भरायची सोडून द्यायची, अशी परिस्थिती उजनी धरणाची झाली. याला पाण्याच्या नियोजनासाठी आपण मदत करूया. ऊसाची शेती इथं जास्त आहे, ऊसाचा आगार म्हणून या चांडगावला, अगोत्याला या 2-4 गावात आपण पाहतो. इथला ऊस वेळेवर जात नाही, वेळेवर ऊसाचे पैसे मिळत नाही. यासाठी आपला छोटा कारखाना गुळ कारखाना होता पुंडलिक तात्या, त्या कारखान्याला सर्वसामान्य लोकांनी ऊस जायचे, ऊस जाऊन वेळेवर पैसे मिळायचे. आणि इथं कोण मोठा बागायतदार नसायचं, एकर 2 एकर 5 एकर गाळपीरवाली चढावची उतरावची, बरोबर आहे का? इथून ऊस ना नाही नाही आहे. पण ही शेतकरी बांधवांचा ऊस होता. आम्हाला कधी भेटायला आला, कधी तात्याला गेला, कधी कुणाला भेटला, पण कधी वाटलं कुणाला भेटतोय, कुणाला अडचण आली, कुणाला काय मदत करायची प्रसंग असली तर वेळोवेळी या ठिकाणी मदत केली, केली का नाही? दवाखान्याला असो, लग्नाला असो, ही आपली आपुलकी स्नेह आहे. आज कैलासवासी रमेश काका मदने यांची सुद्धा मला आवर्जून आठवण येते, कारण की काका सुद्धा असताना गुळ कारखाना असू द्या, शेअर्स असू द्या, अनेक सहकार्यांनी त्या काळामध्ये आपल्याला मदत केलेली आहे. आज काका असते ठीक आहे, पण काकाने सुद्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी या परिसरामध्ये विकासाची कामं या बांधवांना निश्चित केलेली आहे. मला बांधवांना एकच विनंती करायची आहे, 20 तारखेला मतदान आहे, 5 दिवस आपल्या हातामध्ये राहिलेले आहेत. या 5 दिवसामध्ये कुठल्या बोलथापाला बळी पडू नका. आपल्यातल्या आपल्यात लोक भांडणं लावते नाही, काय ना काय काड्या करत्यात, आमिष दाखवत्यात, कशावर विश्वास बळ ठेवू नका. 5 तारखेला मतदान, आणि आपल्याला विश्वास ठेवू नका. आता म्हणणार ह्याला फोन आला आणि त्याला नाही आला आणि ह्याला कुठं सांगितलं त्यालाच नाही सांगितलं, कदम पावड म्हणून आता हे असा विषय कुणी मनात ठेवायचा नाही. मी उमेदवार जनतेचा आहे, जनतेनं इलेक्शन हातात घेतलेलं आहे, आपला खेळ नवा आहे, त्यामुळे मला समजून घ्या. 5 दिवस मला द्या, मी तुम्हाला 5 वर्ष देतो. बांधवांनो, 5 वर्ष तुमच्या सुखात आहे, दुःखात आहे, वेळ पडचण पडली, काही अडचण आहे, आम्ही सगळी मंडळी तुमच्या बरोबर आहे. काही लोकांना ओपन काम करायला अडचण आहे. बाळासाहेब भुई नाही ना? आहे कुठे?
वडील आहे.
नमस्कार बाबा, आमचा दोस्त आहे ती. बांधवांनो लक्षात ठेवा, भुई बांधव आहे तिथं, त्यांच्याही काय समस्या आहेत तिथं या ठिकाणी मत्स्यबीज वेळेवर सोडत नाहीत. ज्या पाण्याच्या प्रमाणात मासे पिलं सोडायला पाहिजे ती पिलं काय सोडत नाहीत. आता पिलं मोजतंय कोण म्हणतात नाही, 1.5 कोट सोडलं आणि कुणी मोजायची कोट, खरं आहे का नाही? हा, म्हणून आता ही ओळखून घ्या, आपण एकदा संधी द्या, सगळे नीटनेटकी गडी बसवू आपण. आणि त्यांना आपले मत्स्य जी काय उपजीविका भोई बांधव आहे खूप काबाड कष्ट करतात हो. 3 वाजता नदी जातात राव, येतात बारा. काय त्यांना आज आहे मला सांगा बरं, कोडी दिली का काय दिले का काय तुमचं काय म्हणते त्याला, जाळी दिली का कधी का आपुलकी का प्रेम? आपण द्या एकदा बघा, एकदा माझ्याकडे बघा एकदा, आपण चांगलं करू लागा. हा हो बांधवांनो, आणि परत जेवाय बोलू आपण, काम जाईल आता नको जरा कटला वाम, बरोबर आहे का आता काय, परंतु तर विनोदाचा भाग सोडून द्या, आपण एकदा संधी द्या, निश्चित चांगल्या पद्धतीने आपण कामं करू. आणि चांडगाव म्हणजे आपलं घरचं गाव आहे. मला मी नौका असताना सुद्धा जिल्हा परिषदेला तुम्ही आशीर्वाद दिला, मला जेवढी कामं करता येतील तेवढी मी प्रामाणिकपणे कामं केली. 100% माझ्याकडनं कामं झालेली नाहीत, पण मी माझ्या जीवाप्रमाणे, सभापतीचा काय जीव असतो तेव्हा जीवा एवढा कामं आम्ही केली आणि येणाऱ्या काळामध्ये आणखी कामं आपण राहिले या ठिकाणी काम करू शकतो या गोष्टीमध्ये. आणि आता अहो कितका प्रचंड प्रतिसाद आहे त्या लोकांचा, काय सांगू, तिथं जाईल तिकडे गर्दी, व्हॉट्सअप सोशल मीडियाला तुम्ही बघा नुसती गर्दीच आहे. काय घेऊ नको म्हणजे आहे तुझ्या बरोबर आम्ही. आणि चिन्ह बी लय भारी मिळाले, कुठे चिठ्ठी बघा, चिठ्ठी आहे त्यात काय चिन्ह आहे बघा, चिठ्ठी ही बी चिठ्ठी काढली, काय सांगायचं तुम्हाला आता, लय त्रास राव. हा चिठ्ठी नशिबाने मिळाले, आता हे चिन्ह मिळालं, गरम असली तरी आतनं गोड असती, त्या किटलीला विसरू नका. जिल्हा परिषदेला आपलं विधानसभेला चालवा आता किटली हो. आणि ही चिन्ह आहे क्रमांक 19वा, बाबा अशी मशीन असणार बॅलट. आणि ह्याच्यामध्ये पहिलं डावं बघायचंच नाही, तुम्ही मतदानाला गेला की डावी साईड बघायची नाही, कुठली बघणार? उजवी. उजवीवर क्रमांक कितवा? 19वा. चिन्ह काय? किटली. ही लक्षात ठेवा अशी विनंती बांधवांना आपल्याला करतो. उशीर खूप झालाय. आपल्या गावात टायमिंग किती होतं? 12 वाजल्यात किती? 2. कुठल्याच पुढाऱ्याला थांबणार नाही तुम्ही एवढं उशीर, बरोबर आहे का? तुम्ही आता माझ्यावर प्रेम आहे, आशीर्वाद देण्यासाठी आपण बांधवांना थांबला. आणि मयूरदादा सगळी चौरे साहेब आवर्जून उपस्थित आहेत, त्यांनाही बोलायला जाऊन पुढे आणि उशीर होतोय, त्यामुळे ते मला म्हणले की तुम्हीच बोला म्हणजे आपला वेळ कव्हर होईल. आज इथं कुंडलिक तात्या असतील, अरुण मामा भोसले असतील, पोपट मामा भोसले, बबनराव भोसले, हरिचंद्र चमरे, बाळासाहेब देवकर, प्रशांत गोळे, गौतम साळवी, दिनेश भोसले, अभिमन्यू होलगडे, निवास भैया शेख, भगवान पवार, विठ्ठल भोसले, प्रशांत भोसले, सोमनाथ पवार, नितीन भोसले, ओंकार देवकर, प्रशांत भोसले, दत्तात्रय सुर्वे, अमजद भाई शेख, ओंकार देवकर, विनोद घोरपडे, सुहास भोसले, गणेश देवकर, रवींद्र कदम, सतीश भोसले, गणेश खानेवाले, बाळासाहेब चमरे व माता भगिनी आल्यानंतर आम्हाला ववाळलं, त्यांना बी उन्हात थांबावं लागलं माझ्यासाठी आहे ना, त्यांची मी माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. हा, आणि आपण सगळीजण आता 20 तारीख चिन्ह किटली, चिन्ह क्रमांक 19वा. परत मला येणं होईल नाही होईल, आता ही तुमच्यावर जबाबदारी सगळी गावाची आहे. सगळं चिन्ह घरटोघर प्रचार करा, चिन्ह पोचवा, पॉम्पलेट वाटा. आता हा नक्की ना, आणि बुक्की वस्ती राहू नये. बर ठीक आहे, आता आज फोडला ना, आता आजपासून सुरू करा. आणि मला आहे का बघा
भैया, माझी पोरगी म्हणते किटली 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 बघा त्याच्या तोंडात काय रे किटली आहे का नाही?
काय करायचं, ती सगळ्या तुम्ही बालमित्र सगळे आल्यात आहे का?
हा बघा, हा हा म्हणते ती.
काय नाव तुझं? बस गाडीत माझ्या, चल प्रचारात माझ्या आहे का? काय नाव तुझं?
तुझं नाव काय बाळा?
प्रथमेश.
प्रथमेश. प्रथमेश
प्रथमेश, ओके. सगळी पत्रकार बांधव सगळे आवर्जून उपस्थित आहेत.
प्रथमच नंबर आहे.
कावलं बी पोटातलं मेल्या, त्यामुळे आता वेळ काय जास्त घेत नाही, बरोबर का? चेअरमन इथं बसलेत सगळी, आहे का नाही? डॉक्टर साहेब, आणि काय अडचण? एकदा बाबा तुम्ही हर्षभाऊंना 20 वर्ष दिले, दत्ता मला बी 10 वर्ष दिले, एकदा मला 5 वर्ष द्या, चांगलं काम करेन, तुमचा सेवक म्हणून काम करेन, तुमचा भाव म्हणून काम करेन. बांधवांना एकदा संधी देऊन बघा, अशी नम्रतेपूर्वक हात जोडून विनंती करतो. माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.